नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी ज्या महिला आहेत त्यांना आता वर्षाला मिळणार आहे थेट डी बी टी मार्फत तीस हजार रुपये त्यांच्या खात्यात. तर त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओ मार्फत आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी कोणत्या योजनेचे पैसे व किती योजनेचे पैसे मिळून ह्या आपल्या शेतकरी महिलांना थेट तीस हजार रुपये खात्यात जमा होणार आहे व कोणती महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे की सर्वच महिलांना पैसे मिळणार आहे, त्या संबंधित सर्व आपले प्रश्न या संबंधित आपण सॉल्व्ह करणार आहोत. तर मित्रांनो, या तत्पूर्वी व्हिडिओ चालू करण्यापूर्वी या चॅनलवर जर नवीन असाल आपण तर उजव्या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या काळ्या अक्षरामध्ये दि- बटनाला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला सुरू करूया समोरील माहिती. तर शेतकरी मित्रांनो, जे आपली महिला आहे, शेतकरी महिला आहे, त्यांना आता महाराष्ट्र शासनाने पावसाळी अधिवेशनमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी घोषणा केलेली आहे की महाराष्ट्रातील सर्व महिलांना माझी लाडकी बहीण योजनेद्वारे म्हणजेच एक हजार पाचशे रुपये सर्व महिलांना थेट महिन्याकाठी मिळणार आहे. तर आता तीस हजार रुपये कसे मिळणार आहे त्या महिलांना? जी महिला शेतकरी आहे व ज्या महिलेच्या नावानं सातबारा आहे त्या महिलेंना pm kisan योजनेचे सहा हजार रुपये वर्षाला मिळत आहे व नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये मिळत आहे. अशा महिलांना वर्षाला होत आहे बारा हजार रुपये. नमो शेतकरी योजनेचे थेट डी बी टी मार्फत सहा हजार रुपये मिळतात. नमो सन्मान निधीचे थेट डी बी टी मार्फत राज्य शासनाद्वारे सहा हजार रुपये मिळतात. त्यानुसार दोन्हीचे मिळून होतात बारा हजार रुपये. आणि आता पावसाळी अधिवेशनामध्ये केलेल्या घोषणेनुसार प्रत्येक महिलेला म्हणजे जे pm kisan योजनेमध्ये महिला आहे त्या पण शेतकरी मै शेतकरी महिलेंना आता वर्षाकाठी जर महिलेला महिन्याचे दीड हजार रुपये म्हणजे एक हजार पाचशे रुपये जमा केले तर वर्षाला अठरा हजार रुपये थेट त्या म मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेअंतर्गत त्या शेतकरी महिलांना अठरा हजार रुपये मिळतात व pm kisan योजनेचे सहा हजार रुपये मिळून झाले चोवीस हजार व नमो शेतकरी सन्मान निधीचे या योजनेचे मिळून झाले तीस हजार रुपये. असे तिन्ही योजनेचे पैसे मिळून त्या शेतकरी महिलांना आता वर्षाकाठी तीस हजार रुपये थेट त्या महिलेच्या डी बी टी मार्फत या योजनेमार्फत या तीन योजनेचे पैसे मिळून तीस हजार रुपये शेतकरी महिलेला मिळणार आहे. राज्य शासनाच्या चांगल्या योजनेमुळे आता महिला देखील सक्षम होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओ जर हा संपूर्ण आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.